नमस्कार, sujan sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवरती आपण बाळाच्या विकासातील भरपूर सारे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज, लहान मुलांसाठी भरपूर अशा चविष्ट पौष्टिक पदार्थांच्या रेसिपीज, प्रत्येक ऋतूमध्ये बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळाचा अभ्यास कसा घ्यावा याबद्दलचे बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओ पाहिलेले आहेत. आज आपण आपल्या गोड मुलासाठी अतिशय नवीन 50 नवीन नावे पाहणार आहोत. sujan sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नवनवीन पॅरेंट्ससोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. श्रीवत्स, यज्ञेश, द्रयांश, प्रज्वल, प्रणीत, सूर्यांक, प्रियांश, ऋणित, श्रीतेज, शांभव, कृतीत, कृष्णांश, अश्वित, ज्ञानेश, शिरीन, ऋत्विक, अथांग, अभंग, ऋद्वित, स्वीकृत, गौरांग, कल्पित, रिद्धेश, कणाद, क्षितिल, प्रियज, प्रार्थ, प्रांगण, पृथज, स्वध, राधेय, अग्रज, अग्नेय, अंबर, कियान, कमीर, अरुण, अश्वज, आदर्श, प्रांश, प्रार्थ, ईशान्य, नकुल, मोक्षद, प्रणम्य, श्रीनीत, शर्व, क्रियांश, निशांत, कर्णज. तर ही होती आपल्या गोड बाळासाठीची 50 अतिशय नवीन नावे. sujan sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. जसे की उन्हाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकार शक्ती, बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, खेळ कसे घ्यावे याबद्दलचे बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you.